नमस्कार श्रोते हो, मी Meenakshi Vaidya आमच्या अर्थगर्भ या पॉडकास्टवर तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर सोनेरी पान नावाची ही कथा वाचते. एक वेगळ्याच समस्येमुळे यातील नायिकेचं लग्न जमत नसतं. पुढे काय होतं हे ऐकण्यासाठी ही कथा ऐका. सोनेरी पान. लेखिका आणि अभिवाचक आहेत Meenakshi Vaidya. नयना चांगल्या घरातली मुलगी होती. तिचं शिक्षणही व्यवस्थित झालेलं होतं. हुशार होती. फक्त तिचं बोलणं इतरांना कळत नसे. तिच्या घरच्या लोकांनाच काय, तिच्या जवळच्या मैत्रिणींनाच फक्त तिचं बोलणं कळत असे. त्यामुळे तिचं लग्न जमत नव्हतं. ती फार उदास असायची, कारण तिचं लग्न म्हणजे तिच्या आईवडिलांना एक फार मोठं ओझं झालं आहे असं तिला वाटायचं. तिची मैत्रीण सुरभी नेहमी तिला म्हणायची, असा विचार करू नकोस गं, कुठल्याही आईवडिलांना आपल्या मुलीचं लग्न ओझं किंवा जबाबदारी वाटत नसते. तिचं लग्न होऊन ती आपल्या घरात सुखी राहावी, आनंदी राहावी यासाठी त्यांची धडपड असते. हे सगळं कळूनही नयना नेहमी उदास असायची, कारण आत्तापर्यंत जवळपास 30 स्थळं येऊन तिला बघून गेली आणि त्या सगळ्यांनी नाकारलं. का तर तिचं बोलणं समजत नाही. नयना स्वतःलाच विचारायची, मी एवढी उच्च शिक्षित मुलगी आहे, नोकरी करते आहे, तरी माझं बोलणं कळत नाही यावरून हे लोक नकार देतात का? माझं शिक्षण आणि नोकरी याला काहीच महत्त्व नाही? याचे तिला कधी उत्तर मिळायचं नाही. एक दिवस एक स्थळ आलं. त्या दिवशी ही नयना व्यवस्थित तयार झाली, पण तिने मनाशी ठरवलं होतं की इथेही नकारच येणार. मुलगा, मुलाचे आई वडील असे तिघेजण आले होते. आई वडील यांचं बोलणं झाल्यानंतर मुलीची आई म्हणाली की मुलाला काही विचारायचं असेल तर विचारू द्या. मुलाचे वडील म्हणाले की आपल्यासमोर कदाचित दोघं असतील तर त्यांना एकांतात जाऊन बोलू द्या. तेव्हा नयना आणि तो मुलगा घराच्या बाल्कनीत आले. तो चालताना विचित्र पद्धतीने चालतोय हे नयनाच्या लक्षात आलं. त्याने म्हणजे हरीशने विचारलं, तुला माझं स्थळ पसंत आहे का? यावर नयना म्हणाली, आधी तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला पसंत आहे का? सुरुवातीला त्याला तिचं बोलणं कळत नाही. त्यांनी पुन्हा दोनदा विचारलं तेव्हा ती म्हणाली, माझं बोलणं सगळ्यांना कळत नाही, म्हणूनच माझ्याशी कोणी लग्न करायला तयार होत नाही. मी तुम्हाला पसंत आहे का? आता थोडं थोडं हरीशला कळलं ती काय म्हणते ते. तो म्हणाला, तुझं बोलणं जसं लोकांना कळत नाही ना, तसं माझं चालणं पण लोकांच्या नजरेत येतं. संधिवातामुळे माझं चालणं असं विचित्र झालं. तुझं बोलणं जसं लोकांना कळत नाही ना, तसं माझं चालणं लोकांच्या नजरेत येतं. संधिवातामुळे माझं चालणं असं विचित्र झालं आहे.
तुला माझं स्थळ पसंत आहे का? यावर नयना काहीच बोलली नाही. हरीशने विचारलं, तुलाही कोणी पसंत करत नाही आणि मलाही कोणी पसंत करत नाही. लोकांना दिसण्याचं कौतुक असतं. तू एवढी उच्च शिक्षित आहेस, नोकरी करतेस, पण त्याचं लोकांना कौतुक नाही. मी माझ्या वडिलांच्या बिझनेसमध्ये व्यवस्थित मदत करतोय. मी आमच्या व्यवसायाची मार्केटिंगची बाजू सांभाळतो. माझं चालणं बघून मुलीकडचे नाही म्हणतात. तुला असं नाही वाटत का की दोघंही आपण एकमेकांमधले दोष स्वीकारून लग्न केलं तर काय हरकत आहे? यावर नयनाच्या चेहऱ्यावर खूप छान हसू आलं. ती म्हणाली, मलासुद्धा हेच म्हणायचं होतं. हरीश म्हणाला, तुझी सवय झाली ना की हळूहळू मला तुझं बोलणं कळेल. यावर नयना म्हणाली, तुमच्या सहवासात आल्यावर हळूहळू तुमच्या चालण्याकडेही माझं लक्ष जाणार नाही. यावर दोघेही एकमेकांकडे पाहून हसले. हरीशनं हात समोर केला. त्याच्या हातात हात देऊन नयना आणि हरीश दोघेही समोरच्या खोलीत आले. घरातले लोक अवाक झाले, कारण त्या दोघांनीही एकमेकांच्या हातात हात देऊनच खोलीत प्रवेश केला होता. हरीश नयनाच्या बाबांना म्हणाला, मला तुमची मुलगी नयना पसंत आहे. दोष माझ्यात सुद्धा आहे. माझं बिझनेसमधलं कौशल्य मुलीकडच्यांना दिसत नाही. तसंच तुमच्या मुलीचं उच्च शिक्षण आणि नोकरी ही मुलाकडच्यांना दिसत नाही. आम्ही दोघेही काही ना काही कारणामुळे समोरच्या व्यक्तींकडून नाकारले गेलो आहे. आम्ही दोघंही एकमेकांना खूप छान सांभाळून घेऊ. त्यावर मुलाची आई म्हणाली, नयना याच्या असा त्रास आहे, पण याला एक मतिमंद बहीण पण आहे, चालेल ना तुला? तेव्हा नयना म्हणाली, चालेल. माझ्यात दोष आहे म्हणून मला नाकारलं जातं ना, तेव्हा त्याचं काय दुःख असतं हे मला माहिती आहे, म्हणून मी तिला सांभाळून घेईन. ती मतिमंद असली तरी मी तिला स्वीकारेन, माझी धाकटी बहीण म्हणून तिच्याकडे बघेन. यावर दोन्हीकडच्या लोकांना समाधान वाटलं. बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. लग्न अगदी थाटामाटात झालं. व्यवसायामुळे हरीशच्या बाबांचे ओळखीचे खूप लोक आले होते, पण हरीशच्या आईबाबांनी नयनाकडच्या लोकांना आधीच सांगितलं होतं की तुम्हाला जेवढा खर्च करणं झेपेल तेवढाच खर्च करा, बाकी आम्ही बघतो, कारण आमच्या ओळखीचे खूप लोक आहेत. या सामंजस्याने हरीश आणि नयनाचं लग्न झालं. सत्यनारायणाची पूजा झाल्यावर ते सोनेरी स्वप्न असणारी सुंदर रात्र उगवले. सत्यनारायणाची पूजा झाल्यावर ते सोनेरी स्वप्न असणारी सुंदर रात्र उगवली. नयना दुधाचा ग्लास घेऊन खोलीत आली आणि तिने बघितलं, खोली खूप सुशोभित केली होती. हरीशने खोलीचं दार बंद केलं तशी नयनाच्या चेहऱ्यावर लाजेने गुलाबी रंग पसरला.
जो हरीशने बरोबर ओळखला. हरीशने हळूच नयनाचा हात हातात घेतला आणि तिला पलंगावर बसवलं. नयनाने जरा लाजतच दुधाचा ग्लास हरीश समोर केला तर तो म्हणाला, या दुधाच्या ग्लासमध्ये पण आपण दोघं भागीदार आहोत. आधी तू पी, मग घेईन. नयना हरीशच्या या समजूतदार स्वभावामुळे मनोमन सुखावली. तिने समाधानाने काही घोट दुधाचे घेतले. नयनाने हळूच तो दुधाचा ग्लास हरीश समोर केला. दुधाचा ग्लास हातात घेत हरीश म्हणाला, नयना, आज आपल्या जीवनात एक सोनेरी पान उगवलंय. ते आयुष्यभर सोनेरी ठेवण्याचा आपण प्रयत्न करू. तुला कधी काही अडचण आली तर न संकोचता मला सांग. संसार आपल्या दोघांचा आहे. आपण दोघंही एकमेकांना सांभाळून घेत संसार करू. हरीशच्या बोलण्याने नयना निर्धास्त झाली. तुमचं बोलणं ऐकून मी निश्चिंत झाले. आता आपला संसार रथ सुरळीत चालेल, असं नयना म्हणाली आणि तिच्या सावळ्या चेहऱ्यावर एक वेगळाच तजेला आला आणि तो हरीशने बरोबर टिपला. हरीशने तिचा हातात हात घेऊन त्याचे चुंबन घेत म्हणाला, नयना, एक उखाणा घे ना. नयनाने लाजतच उखाणा घेतला. आयुष्याच्या सारीपटावर मांडली सोंगटी संसाराची, आयुष्याच्या सारीपटावर मांडली सोंगटी संसाराची, नशिबाचं दान सुरेख पडलं, साथ लाभली हरीशची. नयनाचा उखाणा ऐकताच हरीशने दुधाचा ग्लास बाजूला ठेवून नयनाला मिठीत घेतलं. सगळ्यांकडून नाकारले गेलेले दोन जीव एकमेकांच्या साथीने आपल्या संसाराचं सुखचित्र रंगवू लागले.